साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी इथे आठ दिवसांपूर्वी एक बंद असलेलं घर फोडून अज्ञात भामट्यांनी घरामधील सामान चोरून नेल्याची घटना घडली होती. सदर घरफोडी करणाऱ्या टोळीचा राहुरी पोलीस पथकानं छडा लावलाय आणि आरोपींना ताब्यात घेऊन गजाआड केलाय. निलेश अनिल लांडगे हा निलेश अनिल लांडगे यांचा विवाह जानेवारी दोन हजार सतरामध्ये झाला होता. त्यावेळी पत्नीच्या माहेरकडनं fridge, washing machine, L E D T V, gas शेगडी असं संसार उपयोगी वस्तू मिळाल्या होत्या. निलेश लांडगे यांनी राहुरी फॅक्टरी येथील कामगार कॉलनी येथील सिद्धार्थ प्रकाश कड यांची खोली घेऊन सर्व सामान त्या खोलीमध्ये ठेवलं होतं. अज्ञात भामट्यांनी त्या खोलीचा मागील दरवाजाचा कडीकोंडा तोडून खोलीमधील सर्व सामान चोरून नेलाय. सदर घटना ही एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उघडकीस आली आहे. त्यानंतर निलेश अनिल लांडगे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरनं अज्ञात आरोपीच्या विरोधामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेचा तपास सुरू असताना पोलीस पथकाला आरोपींचा सुगावा देखील लागलाय. अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे शाखा पथकाच्या साह्यानं राहुरी येथील पोलीस पथकानं या घटनेमधील आरोपी भरत गणपत गोंधळे तसेच प्रमोद फ्रान्सिस विधाते, रोहित बाबासाहेब खंडागळे, शोएब रफिक तांबोळी यांना ताब्यात घेऊन गजाआड केलं. आरोपींकडनं चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार, पोलीस हवालदार बाबासाहेब शेळके, पोलीस नाईक प्रवीण बागुल, पोलीस शिपाई अमोल भांड आदी पोलीस पथकानं केली आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.